मला वाटतं तीच थोडीशी काळजी मला होती की हे झेपणार आहे का आपल्याला? कारण 2-2 प्रयोग असताना सुद्धा जे मला थकायला व्हायचं जरासं, की अरे नाही आता 2 प्रयोग म्हणजे फार होतात. असं जेव्हा वाटायला लागलं किंवा दररोज प्रयोग चालेल, पण सकाळ ते संध्याकाळ आपण घराबाहेर आहोत आणि ते कुठेतरी मला असं जाणवायला लागलं, की ते आता आता नाही मला झेपणार. कारण ह्याच्या आधी 2-2 सीरियल्स एका वेळेला सुद्धा केलेल्या आहेत. आणखी धावाधाव, पळापळ खूप केलेली आहे. पण आता ते जमणार नाही असं जेव्हा हे झालं, तेव्हा तेव्हा थोडंसं थांबावं, if possible. कारण प्रत्येकालाच ते पॉसिबल असतं असं नाही. कोणाला जरूर असते, कोणाला काही मी करत नाही तर मी हे तरी करतीये असं तरी होतं किंवा जरूर असते. कुठली ना कुठली तरी जरूर असते म्हणून माणूस करतो. तर तसं नसेल तर स्लो डाऊन करावं असं मला वाटलं. तर काळजी तर ही घेतलीच पाहिजे, कारण या वयामध्ये आपल्याला अनेक व्याधी असू शकतात किंवा नवीन उद्भवू शकतात.